देवेंद्र फडणवीसांचा जो 10 नंबरी जो एकंदरीत स्वभाव आहे आणि कारकीर्द आहे ती लपवण्याकरता निवडणूक आयोग हे त्यांना मदत करते, हा आमचा थेट आरोप आहे. इंडिया अलायन्सचा अद्यापपर्यंत मनसे हा घटक झालेले नाही, तशा प्रकारचा त्यांचा प्रस्ताव नाही. त्यामुळे त्यांचा प्रस्ताव आल्यावर त्याच्यावर चर्चा आणि विचार करता येईल.
नमस्कार, मी मृणाल ढोक NavaRashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज माझ्यासोबत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, मला काय सांगाल की निवडणूक आयोगाने आता जो निर्णय दिलेला आहे की दोबार जे मतदान करते त्यांना स्टार येईल, याबाबत आपलं मत काय आहे?
एक अर्थाने त्यांनी मतचोरी झाल्याचं कबूल केलंय. गेल्या अनेक दिवसांपासून राहुल गांधींनी हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर चौबाजूंनी निवडणूक आयोगावर टीकेचं झोंड उठलेलं आहे. विरोधी पक्ष या नात्यानं आम्ही देखील वारंवार त्यांची भेट घेतली असताना त्यांनी यापूर्वी देखील कबूल केलं होतं की आमच्याजवळ जो डिजिटल डेटा आहे त्याचा एक्सेस आहे आणि त्या अनुषंगाने डुबाल ट्रिबाल जे मतदान आहे त्याची आमच्याजवळ ते सापडू शकतं. हे एवढं सगळं असतानाही त्यांनी ती दुरुस्ती का केलं नाही हा कळीचा मुद्दा उपस्थित होतो. मात्र आता 2 स्टार जे लावायचं ठरवलं आहे ते त्यांनी हे 2 स्टार लावून 2 नंबरचा काम या मतदार यादीमध्ये झालेलं आहे त्यांनी एकीकडे कबूल केलेलं आहे. मात्र 2 वर थांबू नका, ज्यांचं 3दा नाव असेल त्याला 3 स्टार द्या, 4दा नाव असेल त्याला 4 द्या, 100दा असेल त्याला 100 स्टार द्या, 200दा असेल त्याला 200 द्या, 1000दा असेल त्या नावापुढे 1000 स्टार लावा. एवढंच या निमित्तानं त्यांना सांगणं आहे. त्यामुळे वोट चोरी ही झालेली आहे हे कबूल करणारा त्यांचा हा निर्णय आहे. आणि यामागे जो देवेंद्र फडणवीसांचा जो 10 नंबरी जो एकंदरीत स्वभाव आहे आणि कारकीर्द आहे ती लपवण्याकरता निवडणूक आयोग हे त्यांना मदत करते, हा आमचा थेट आरोप आहे.
आता निवडणुकीचे वारे सगळीकडे वाहत आहे आणि अशातच आपण एकत्रित लढणार का महाविकास आघाडी, याबाबत काय सांगाल?
काँग्रेस पक्षाने सर्व आघाडीचे युतीचे जे अधिकार आहेत ते स्थानिक पातळीवर दिलेले आहे. अलबत्ता वारंवार आम्ही स्पष्ट केलेलंच आहे. त्यामुळे जिल्ह्याचं आमचं नेतृत्व या अनुषंगानं निर्णय घेईल. निर्णय घेत असताना जे इंडिया अलायन्स घटक पक्षातील जे सदस्य आहेत, जे पक्ष आहेत त्यांच्यासोबतच चर्चा करावी ही देखील आम्ही त्यांना सूचना दिलेली आहे. इतर काही पक्ष जे असतील त्यांनी तशा प्रकारचे प्रस्ताव असल्यास ते त्यांनी सादर करावे या देखील सूचना दिलेल्या आहेत. येणाऱ्या 12 तारखेला आमचं राज्याचं पार्लमेंटरी बोर्ड आहे आणि या पार्लमेंटरी बोर्डमध्ये अशा प्रकारचे काही प्रस्ताव आहे का याची चाचपणी करू. मात्र इंडिया अलायन्सच्या पार्टनरसोबतच आमची युती आणि आघाडीची शक्यता आहे.
जर यातच मनसे जर आपल्या सोबत आली तर आपला निर्णय काय असेल, काय सांगाल?
इंडिया अलायन्सचा अद्यापपर्यंत मनसे हा घटक झालेले नाही, तशा प्रकारचा त्यांचा प्रस्ताव नाही. त्यामुळे त्यांचा प्रस्ताव आल्यावर त्याच्यावर चर्चा आणि विचार करता येईल.
अशाच बातम्या बघत राहण्यासाठी बघत राहा NavaRashtra नववार्ता. मृणाल ढोक, वर्धा.